नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व हा व्हिडिओ सर्व आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. सर्वत्र ॲग्रिस्टेक म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे कार्ड काढणे बंधनकारक शासनाने केलेले आहे मित्रांनो, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांनी हे कार्ड काढलेलं नाही. मित्रांनो, शासनाने पहिल्या टप्प्यामध्ये हे काम पूर्ण करून घेण्यासाठी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून एस एम एस देखील पाठवण्यात आलेले आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी असून तुम्ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ॲग्रिस्टिक हे कार्ड किंवा शेतकरी ओळखपत्र काढणे गरजेचे आहे व आपला सातबारा हा आधार कार्डशी लिंक करणे हे बंधनकारक आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मित्रांनो, खरोखरच चांगल्या प्रकारचे काम या ॲग्रिस्टिकमध्ये झालेलं आहे, परंतु अजून असेच बरेच शेतकरी आहेत मित्रांनो की त्यांनी हे कार्ड अजून बनवलेलं नाही. तर मित्रांनो, याकडे दुर्लक्ष न करता हे कार्ड सर्व शेतकऱ्यांना काढणे बंधनकारक आहे व लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी हे कार्ड काढून घेऊन घेणे गरजेचे आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या शासनाच्या ज्या काही सर्व योजना असतील त्याला हा फार्मर I D जो आहे तो बंधनकारक आहे मित्रांनो. त्यामुळे पी एम किसानचा आत्ताचा जो हप्ता किंवा जे anudan येणार आहे त्यासाठी हे कार्ड खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, लव लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन आपला सातबारा आधार कार्डशी लिंक करून घ्यावा. त्यासाठी लागणारे कागदपत्रे म्हणजे आपले आधार कार्ड व आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर सातबारा हा घेऊन आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेणे गरजेचे आहे. हा फार्मर I D जर मित्रांनो आपण बनवला नाही तर पी एम किसानचा हप्ता आपल्याला मिळणार नाही. तसेच शासनाच्या ज्या काही इतर योजना आहेत जसे पीक कर्ज असेल, त्यानंतरनं महाडीबीटी या शासनाच्या पोर्टलवरून योजना मिळतात त्या योजना असतील किंवा पीक नुकसान भरपाई असेल किंवा शासनाच्या इतर योजना असतील, त्या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, शासनाने सर्व शेतकऱ्यांना एस एम एस पाठवून देखील सूचित केलेलं आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपला फार्मर I D तयार करून घेणे गरजेचे आहे मित्रांनो. त्यामुळे याची आपण नोंद घेऊन आपल्या जवळील असलेल्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपला सातबारा हा आधार कार्डशी लिंक करून घेणे गरजेचं आहे मित्रांनो. तर अशी ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो. ही माहिती आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून या योजनेपासून आपले शेतकरी बांधव वंचित राहणार नाहीत. धन्यवाद.